सोलापूर महानगरपालिका सार्वत्रिक निवडणूक दोन हजार सव्वीसच्या पार्श्वभूमीवर प्रभाग क्रमांक चार मधील शिवसेना राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी युतीच्या अधिकृत उमेदवारांच्या प्रचारार्थ वडार गल्ली येथे हळदी कुंकवाचा कार्यक्रम मोठ्या उत्साहात पार पडला. या कार्यक्रमात युतीच्या अधिकृत उमेदवारांचा महिलांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. कार्यक्रमाला आनंद चंदनशिवे, राजाभाऊ कलकेरी, महेश अलकुंटे, दत्ता अलकुंटे, सोमनाथ यमपुरे यांची विशेष उपस्थिती होती. तसेच शिवसेना राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी युतीचे उमेदवार, महिला पदाधिकारी व स्थानिक कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. परिसरातील महिलांनी उत्स्फूर्त सहभाग नोंदवत कार्यक्रमात रंग भरला. हळदी कुंकवाच्या निमित्ताने महिलांनी एकत्र येत युतीच्या अधिकृत उमेदवारांना जाहीर पाठिंबा दर्शवला. यावेळी युतीचे अधिकृत उमेदवार सी ए सुशील बनपट्टे, विश्वनाथ बिडवे, सारिका फुटाणे व कविता चंदनशिवे यांनी महिलांशी संवाद साधत त्यांच्या समस्या, सूचना व अपेक्षा जाणून घेतल्या.
काय आहे, आता तुम्ही जो बघितलाय गोंधळ, परवा दिवशी एक कार्यक्रम झाला होता आणि मी भाषणला उठलो तर फटाकडे चालू झाले. म्हणजे एवढी भीती बसली आहे की मी नुसता बोलायला उठलो म्हणलं की रे फटाकडे वाजायला लागले. मी नुसता गल्लीतून यायला लागलो की फटाकडे वाजवायला लागले. हा, अरे नुसता मी अजून पहिलं इलेक्शन लढतोय तर इतकी धास्ती आहे तुम्हाला. येणाऱ्या काळात तुम्हाला हेच रोज रोज तुमच्या मनात राहणार आहे. कारण हे जे आवाज आहे, हे जे जनमत आहे आणि हे जे सपोर्ट तुम्ही करताय, हे केवळ मागच्या दहा वर्षात मी तुमच्यासाठी केलेलं काम आहे, समाजासाठी केलेलं काम आहे. आणि ह्यांच्याकडे दहा वर्ष नगरसेवक पद असून समाजाला काही यांनी कार्य केलेलं नाही. एकाने मला सांगा समाजासाठी काय केलंय, कोणी उठून सांगा समाजासाठी काय केलंय, काय केलंय का समाजासाठी? घाबरायची गरज नाही, फुल ताकदीने आपल्याला काम करायचं आहे आणि येणाऱ्या काळात तुमच्या सगळ्यांचा आशीर्वाद माझ्या पाठीशी उभा राहिला तर आपण अजून काम करू, मी तुम्हाला वचन देतो. आणि हे सगळं इलेक्शन पुरतं चाललेलं नाही, येणाऱ्या काळात पण निकाल काय आहे हे मला माहिती आहे, सांगायची गरज नाही, पण समजा वेळ आली तरी मी तुम्हाला सोडून कुठेही पळून जाणार नाही, लक्षात ठेवा. तुमचे सगळे प्रश्न आपण मार्गी लावणार आणि तुमचा आशीर्वाद राहिला तर मी तुम्हाला सांगतो, भरघोस मतांनी सोलापुरात सगळ्यात जास्त मताधिकांनी निवडून आमचा पॅनल येणार आहे, लक्षात ठेवा.
महिलांच्या सक्षमीकरणासाठी तसेच प्रभागाच्या सर्वांगीण विकासासाठी शिवसेना राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी युती कटिबद्ध असल्याचे उमेदवारांनी सांगितले.
आणि प्रत्येकाची काम करण्याची जिद्द, चिकाटी तुम्ही बघताय. राहिला विषय सुशील सिंह बंदपट्टे साहेबांचा, खरोखरच मी काल पण म्हणालो, आज पण म्हणतो, तुमचं आमचं भाग्य असेल की अशी व्यक्ती इथं निवडणुकीला सामोरे जात आहे. गेल्या दहा वर्षात त्यांनी जे काय सार्वत्रिक जे काय काम केलं आहे समाजकारणासाठी, सोशल वर्क, ते पूर्ण सोलापूर शहराला माहिती आहे. आणि तुम्ही भाग्यवान आहात तर ती गल्ली तुमची, म्हणजे ती व्यक्ती तुमच्या येतो गल्लीतली आहे, तुमच्या घरचे उमेदवार आहेत ते सर्वजण. राहिला विषय आनंदाचा चंदनशिवे तुम्हाला सर्व माहिती आहेत. सोलापूर महानगरपालिकेच्या क्षेत्रातलं कोणतं जरी काम असेल तर ते आपलं काम तुमचं कोणतंच थांबणार नाही. सारिकाताई फुटाणे आहेत, मी स्वतः विश्वनाथ बिडवे, राहायला मी बुदले गेले त्या बाळवेसला.
विकास कामाच्या पलीकडे पण जाऊन आता जसं तुम्ही म्हणताय ड्रेनेज, स्वच्छता, पाणी, घंटागाडी, ह्या तर सर्व म्हणजे बेसिक सुविधा आहेत. त्याच्या पलीकडे पण जाऊन जसं सी एस साहेबांनी काल सांगितलं, ज्या पण काय वंचित घटकापर्यंत महिलांना जे पण काय हाताला काम नाही, छोट्या लघुउद्योगामधून, बचत गटाच्या माध्यमातून, कोणाचं हॉस्पिटलायझेशन आहे, कोणतरी रिटायर रिटायरमेंट झालं आहे, त्यांच्या गोळ्या औषधाच्या पैशाची अडचण असते, कोणातरी शालेय शिक्षणासाठी, कोणाच्या विद्यार्थ्याचा शालेय गणवेश, पोशाख, त्यांचे कपडे लत्ते, त्यांना वह्या पुस्तक, हे सर्व पण त्यांनी मिळून जायचं काम करतील. सर्वांनी तुम्ही त्यांना प्रचंड बहुमताने तुम्ही निवडून द्यायला पाहिजे हे पूर्ण पॅनलला, तर सर्वांचा विकास होईल एवढं.
असं तुमचा सर्वांचा मायमाऊलीचा आशीर्वाद पाहिजे. बनपट्टे भाऊंचं पण तुम्हाला काम माहिती आहे. भाऊ म्हणजे तुमचेच ह्या प्रभागात राहणारी एक अशी व्यक्ती आहे की त्यांचं कार्यशील पण खूप चांगलं आहे. त्यांच्यासोबत आम्ही चंदन शिवे दादांचं पण तुम्हाला काम माहीतच आहे. आणि त्यांच्यासोबत त्यांच्या पत्नी कविताताई चंदन शिवे, त्याच्यात माझ्या सासूबाई लताताई विजयकुमार फुटाणे माजी नगरसेविका, मी त्यांची सुनबाई आणि आपले बिडवे भाऊ, असे चारही उमेदवार आज तुमच्यासमोर तुमच्या सेवेसाठी तुमच्यासमोर उभे आहेत. तर सर्व महिलांना माझी कळकळीची विनंती आहे, येत्या पंधरा जानेवारीला सर्वांनी घड्याळ या चिन्हावर बटन दाबून आपल्या प्रभागातील काम करणाऱ्या हक्काच्या माणसाला तुम्ही सर्वांनी विजयी करून द्यावं.
या कार्यक्रमामुळे प्रभाग क्रमांक चार मध्ये शिवसेना राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी युतीच्या प्रचाराला चांगली चालना मिळाल्याचे चित्र पाहायला मिळत आहे.